Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा, आता हा नवरात्री सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपण आज अगदी खूप छान एक नवीन रेसिपी बघणार आहोत. हे रताळ्याचे मी डोसे बनवलेले आहेत, बटाट्याची उपासाची भाजी आणि हे रताळ्याचे काप. चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे आहेत ते. आता नवरात्री चालू आहे, त्याच्यामुळे नऊ दिवस आपण न उपास धरलेले आहेत. तर उपासासाठी आज एक खूप छान निराळा पदार्थ आपण बनवणार आहोत, उपासाचा मसाला डोसा. तर आपण डोसा हा रताळं वापरून बनवणार आहोत आणि बटाट्याची उपासाची भाजी बनवणार आहोत. आधी आपण बटाट्याची भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी हे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे आपण सोलून चिरून चिरून घेऊया. बटाटे आपण सोलून चिरून घेतलेले आहे. आता ह्याला आपण थोडंसं लिंबू लावूया. लिंबू आणि मीठ आपण चवीप्रमाणे घ्यायचं आहे, जसं आपल्याला रिक्वायरमेंट आहे त्याच्याप्रमाणे थोडंसं मीठ लावून घेऊया आणि हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. ही भाजी खूप अगदी छान टेस्टी लागते, अगदी करून बघा. इतर वेळेस सुद्धा आपण बनवू शकतो किंवा उपासाच्या दिवशी पण बनवू शकतो. अगदी निराळ्या पद्धतीने बनवलेली आहे. मिक्सर जारमध्ये आपण दोन टेबलस्पून ओला नारळ घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घालूया. आता आपण हे ब्लेंड करून घेऊया. आता उपासाची बटाट्याची भाजी कशी बनवायची आहे ते बघूया. कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण वाटलेलं जे नारळ आणि हिरवी मिरची आहे ते घालूया. आता हे आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही जी भाजी आहे ती अगदी खूप छान खमंग अशी लागेल. अगदी थोडंसं परतून घेऊया. हे परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे बटाटे उकडून चिरून घेतलेले होते ते घालूया. सर्व बटाटे घातलेले आहेत. चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनिटं आपण छान परतून घेऊया आणि मग गॅस बंद करूया.
आता आपण रताळ्याचे डोसे बनवायचे आहेत. आता हे रताळं आहे हे मी छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सोलून आपण किसून घेऊया. रताळे आपण किसून घेतलेली आहेत आणि छान दोन पाणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतलं म्हणजे त्याच्यातला अगदी सगळा राप निघून जातो आणि हे स्वच्छ दिसतात. आता आपण हे मिक्सर जारमध्ये घेऊया. किसलेली रताळी आपण मिक्सर जारमध्ये घेतलेली आहे. हे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत मध्यम आकाराच्या. आता ह्या चिरून टाकणार आहे. एक वाटी हे मी वरईचं पीठ घेतलेलं आहे, ते पण आपण मिक्सर जारमध्ये घेऊया. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडंसं आपण हे मिक्स करूया आणि एक कप आपण पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं ब्लेंड करून घ्यायचं आहे. एक कप पाणी घालती आहे आणि एकदा ब्लेंड करून घेऊया आपण. आणि नंतर अजून गरज पडली तर आपण अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. जसं आपण डोशाचं पीठ बनवतो तसंच हे पण आपण बनवून घ्यायचं आहे.
आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. विस्तव बंद करूया.
आपण आता हे छान वाटून घेतलेलं आहे अगदी बारीक. आता ह्याचे आपण डोसे बनवूया. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झालेला आहे, बॅटर घालूया. बॅटर घातलेलं आहे. बाजूने आपण थोडंसं तेल सोडूया आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं आणि मग उलट करूया. डोसा आपण उलट केला आहे. आता हा काढून घेऊया. अजून एक मी डोसा घातलेला आहे, तो पण आपण बनवून घेऊया. हे बघा आपली ही उपासाची बटाट्याची भाजी आणि उपासाचा डोसा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे बघा आपले हे उपासाची बटाट्याची भाजी, उपासाचे डोसे आणि हे रताळ्याचे मी गोड काप बनवलेले आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.